मी ना हॉस्पिटलमध्ये आलो होतो, ब्लड वगैरे चेक करायचं होतं आणि शिवला लागले भूक, तर शिवसाठी डोसा मागवला आहे. आणि मला काहीच खायचं नाही, उपाशी पोटी टेस्ट करायचं आहे, त्याच्यामुळं मी सकाळपासून काहीच खाल्लं नाही. आणि इकडं मग कार्टून मला कॉमेडी जाते, कसं करताय, चिंतेत चिंतेत चिंता येते त्यांना. इकडं शिव बसलाय, वाट बघतोय कधी डोसा येईल. साठी शिवच्या पप्पासाठी डोसा आलाय, पण मी उपाशीच आहे आता, मला खायचंच नाही. मला आहे ना उपाशी पोटी ब्लड टेस्ट करायचे, त्याच्यामुळे अजून तरी एक तास काहीच खायचं नाही. सकाळपासून मी उपाशी आहे. इकडे मस्त माझ्या जास्त गरमागरम डोसा खाते आणि माझ्याबरोबर माझे मिस्टर पण उपाशी आहे सकाळपासून, त्यांनी काहीच खाल्लं नाही. ते म्हणले तू खाल्लं का मग मी खाईन.
गोड आहे.
इकडं आता यांचं मस्त कसे
तिखट आहे.
तुम्ही तर खाणार नव्हते ना?
नाही खाल्लं कुठं, मग हे टेस्ट म्हणलं नेमकं गोड आहे का तिखट आहे.
हा का? हा
शिवला द्यायला.
खा ना, तो काय एवढं खाणार की एक. तर ना आता ब्लड सॅम्पल वगैरे देऊन आलो आहे आणि बऱ्याच काही काही टेस्ट होत्या, लिव्हरची, किडनीची आणि ब्लड, असं काहीतरी टेस्ट होत्या भरपूर, आणि युरिनची. तर घरी आलो आहे आणि सकाळपासून उपाशीपोटी सॅम्पल घ्यायचे होते ना, तर बरंच आम्ही ना 9:30ला गेलो होतो, तर 12:30 वाजेपर्यंत त्या टेस्टच चालल्या. त्याच्यानंतर शिवून त्यांनी मध्ये थोडा डोसा वगैरे खालता, मग मी पण नंतर टेस्ट वगैरे झाल्यानंतर खाऊन आले. आता घरी टेस्ट आता का कंप्लीट झालं आहे, ब्लड घेतलं आहे. आणि मागच्याच व्हिडिओत मी सांगितलं आहे की आता मला प्रेग्नन्सीचा 7th month चालू आहे. तर शिवांश आता शाळेतून आला आहे, TV बघतोय आणि त्याच्यासाठी मला आहे ना मॅगी बनवायची आहे. आणि मला
तर इथे मी ना वॉशिंग मशीनला कपडे लावून दिलेले आहे आणि शिवसाठी मॅगी करायला घेतली आहे. आणि ना मला एक कमेंट आली होती, वॉशिंग मशीनचा रिव्ह्यू सांग. तर वॉशिंग मशीन खरंच खूप छान आहे, यामध्ये खूप छान कपडे पण धुतले जाते, एकदम क्लीन होतात. आणि ना हे वॉशिंग मशीन सॅमसंगचं AI आहे आणि ना हे 9 kgचं आहे. तर हे आम्ही ॲमेझॉनवरून घेतलं होतं. ॲमेझॉनवरती जेव्हा ऑफर चालू होते तेव्हा, तर आम्हाला आहे ना स्वस्तात भेटलं होतं. आता सध्या चालू असेल, आता पण ऑफर चालू होणार आहे आणि फ्लिपकार्टवरती पण चालू होतीलच, तिथे पण तुम्हाला स्वस्तात भेटून जाईल.
कांदा वगैरे परतून त्यामध्ये पाणी टाकले. आता रविवारी ना ब्लड टेस्ट वगैरे केल्या होत्या आणि त्यात माझं हिमोग्लोबिन ना कमी झाले आणि खरं म्हणजे ना सगळ्यात जास्त माझी चूक झाली. जेव्हा आजी एक्सपायर झाले तेव्हा गावी गेले, त्याच्यानंतर इकडं आले, तेवढ्या पिरियडमध्ये ना मी माझ्या स्वतःकडे लक्षच दिलं नाही. ना फ्रूट खाले, ना नारळ पाणी पेलं, ना काहीच केलं नाही. म्हणजे एकदम नॉर्मलच जेवण वगैरे केलं. कधी कधी तर करत पण नव्हते. एवढं दुर्लक्ष मी स्वतःकडे केलं आणि त्याच्यामुळे माझं हिमोग्लोबिन ना खूप कमी झालं. तर आता म्हणलं आता तशी चूक करायला नको. आता 7 मंथ चालू आहे, तर स्वतःकडे थोडंसं तरी लक्ष द्यावं लागेल, कारण बाळाची ग्रोथ पण तेवढीच महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे तर आता संध्याकाळी मी ना ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे बनवणार आहे. आणि 7वा महिना चालू आहे, त्याच्यामुळं खूप थकल्यासारखं होतं. थोडंफार काम केलं ना खूप थकून जाते मी. आणि थोडं थोडं काम केलं का मग मी बसून घेते. आणि डिलिव्हरीसाठी मी माहेरी जाणार आहे की नाही, तर कधी जाणार आहे शिवाय, तर मी ना आत्ता 7व्या महिन्यात जाणार आहे. काही दिवसांनी मी तयारी करणार आहे आता माहेरी जाण्याची. तर आधी खरं तर मला जाऊ पण वाटत नव्हतं माहेरी, कारण की असं वाटतं की शिवची स्कूल पण आहे आणि मिस्टर पण इथे एकटे राहतील एवढे 3 महिने. मग असं वाटतं की नंतर जाऊ 9वा महिना चालू झाल्या. पण मिस्टर बोलले की आता जा, कारण की तुझी पण स्वतःची काळजी घे, कारण आता सध्या कसं मला पण जास्त काम होती नाही, त्याच्यामुळे मिस्टर समजून घेते. आणि माझे मिस्टर ना मला खरंच खूप हेल्प करतात. प्रेग्नन्सी जशी राहिली ना तशी हेल्प करत्या. आणि तर ना माझे मिस्टर पण माझी खूप काळजी घेतात प्रेग्नन्सीमध्ये. आता 7 मंथ चालू आहे, आत्तापर्यंत तरी मिस्टरांनीच <laughs> एकट्याने काळजी घेतली आहे. आणि आता घरी जायचं आहे, त्याच्यामुळं आनंद पण वाटतो की माहेर जाणार आहे, आराम वगैरे होईल आणि मस्त टेन्शन नाही. आणि सगळ्यात सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आईशिवाय डिलिव्हरी नाही, आई पाहिजेच असते डिलिव्हरीमध्ये आणि आईसारखं कोणी करत पण नाही, त्याच्यामुळं आई पाहिजेच. त्याच्यामुळं म्हणलं जाऊ आता तिकडेच. आणि इकडं मम्मीला यायचं, इकडं पण येण्यासाठी पॉसिबल नाही होत मम्मीला, डिलिव्हरीसाठी यायचं परत बरेच 1-2 महिने जातातच त्यामध्ये. त्याच्यामुळं म्हणलं मीच जाते आता तिकडे. आणि मला खरं कंटाळाच खूप यायचं स्वतःसाठी करून खाण्याचा, आणि काही पण खाण्याची इच्छा पण होत नव्हती, भूक पण जास्त लागत नव्हती. आणि मेन गोष्ट म्हणजे मी टॅबलेट पण कधी कधी वेळेवर घेतल्या नाही, काही काही टॅबलेट ना मी मिस करून टाकल्या होत्या, पण सध्या मी घेते. आणि हा 7वा महिना चालू आहे, तर त्याच्यामुळे सारखे हॉस्पिटलचे गरके मारावंच लागते. एकदा आता मागे आम्ही व्हिजिट करून आलो, त्यानंतर आता ब्लड आणि युरिन चेकअप ते वगैरे झालं, आता सोनोग्राफी राहिली आणि काही व्हॅक्सिन राहिलं आहे. तर हा पूर्ण महिना आहे ना आमचं सॅटर्डे संडे आम्ही हॉस्पिटलच्याच गरके मारतोय. तर ह्या महिन्यात खूप जास्त <laughs> हॉस्पिटलचे गर्क पण झाले. तर इथे ना मॅगी होत आली आता.
हॅलो फ्रेंड, आम्ही शाळेतून आलो. आता गणपती तुटला. गणपती परत मम्मा म्हणली गणपती ना काहीतरी झाले तुटले. मी म्हणलो की गणपती आत्ता टाकायचंय ना, मग मम्मा म्हणले की पप्पा पप्पा आल्यावर टाकायचंय का?
हा का? आणि आणि कुठं तुटला तुझा गणपती?
बाय बाय, टाटा.
व्हॅनमध्ये?
हा, वॅनमध्ये तुटला. अजून मला लय
लई काय वाटलं? आणि तू
लय मजा वाटली.
मज्जा आली का शाळेत? बापरे. आणि
आता आम्ही पार्सल ओपन करलंय ना, हिरो काम नाही परत. मग ना परत टीव्ही पाहणार मी. मम्मा म्हणले की शाळेतून आल्यावर पार्सल ओपन करू. Bye bye.
चला, आता कोणतं पार्सल खोलायचं आधी?
आधी पार्सल बोललेलं हे वालं.
आण ना. तर आमचे पार्सल ना काल आले, आता आम्ही अनबॉक्सिंग करतोय. टाइमच नव्हता ओपन करायला. कुठं लढायला जात होता तू? टाइम नव्हता तुला. पार्सल ओपन करायला टाइम कस का नव्हता तुला? टाइमच नाही भेटला काल, त्याच्यामुळं आहे हर्षू.
अरे मत बघ मत.
मधाची बॉटल आहे ना. ॲप्रंट मागवलं होतं. मिशोवर सेल चालू होता ना, तर काही कपडे आम्ही मिशोवरून मागवले, काही फ्लिपकार्ट. हे आम्ही ना 97 रुपयाला मागितलं होतं. हे ओपन करू हा.
मम्मा, मी एक गिफ्ट देतो ना.
हां.
मला सांगायचं तर.
सर, एक पार्सल द्या ना ओपन करायला.
ओके.
तर हा आहे ना, मी माझ्यासाठी गाऊन मागवला होता. कसं आहे बघायचं. हे असं आहे.
असा ओके.
तर ना हा गाऊन मी प्रेग्नन्सीमध्ये घालण्यासाठी मागवला होता, पण तो ना हाईटला खूप मोठा होता आणि थोडासा आहे ना लूज लूज पण होता. त्याच्यामुळं मग मी हा आहे ना गाऊन रिटर्न केला.
कर थोडा मशीननी.
हा, ते थोडीशी फिटिंग करण्याची गरज आहे.
आता ही बॉक्स घे.
आता मग पार्सल नंतर ओपन करायचे का? आधी जेवण करावं.
हा, आता नाही.
मग काय करायचं आधी?
आधी आपण पार्सल ओपन करू. मी
दाखवते काय. हे शिवच्या बूट ना आम्ही रात्रीच ओपन करून पाहिले होते.
बाबा, मम्मा, मी देतो दे ना.
हा हा, थांब थांब हा, थांब थांब.
बॅक कर परत.
हा, पॅकच ते एक पॅक पॅक झालं.
नाही.
सर, सर, एक पार्सल द्या ना.
दे ना.
हा? हो सर, एक पार्सल द्या ना.
सरले चिडले आमचे. गुलकंदचा डबा निघालाय. वेडिंग तयार करून याच्यात काय मागवलं होतं पप्पाने एवढं मोठं?
डमरू डमरू मागायला त्याचं मला माहिती डमरू. अजून पैसे दे.
पैसे कायचे?
दे.
जरा घ्या पैसे. सगळे शॉपिंग ना माझ्या मिस्टरांनी करले, फक्त हे जो गाऊन आहे ना तो मी आणि तुपाची बरणी मागवली. बफेलो घे, बफेलो घे.
बाबले बाबले सामान निघलं दे.
त्याच्यासाठी ना मनी सेविंग बॉक्स मागवला आहे आणि तो आहे ना काय करणार आहे, रोज एक पेज अभ्यास केला का त्याच्यात 10 रुपये टाकणार आहे. हाय ना शो?
खालून घे पप्पा.
हम्म?
चालून खोलायचे वरती.
आणि एवढे पैसे साचल्याच्या नंतर तू काय करणार आहे शो?
असं.
हा.
पप्पा, पैसे निघाले का?
पैसे नाही त्याच्यात.
ही कोणशीच आहे पकायची अशी ही अशी.
राहू दे ते ना, चावी लॉकच राहून द्यायचं. पाहू ना, लॉक करून बघतो आणि
आणि आणि ये ये हाय ना, इथून धरायचं. हे लाकडायचं आहे का?
चांगलं आहे रे क्वालिटी.
लाकडाचं आहे, लाकडाचं आहे का म्हणे.
पप्पा, लाकडायचं आहे का ते?
हा, लाकडाचं आहे.
तसं पाऊस पडला तर?
पाऊस पडला तरी काही नाही होत त्याला.
पावसात ठेवायला जाणार आहे तू?
इथून पाऊस पप्पा, हे हाय ना, इथून पाऊस जाईल ना म्हणून.
हत्ती बाय, हत्ती आहे त्याच्यावर. मासा. तिथून पाऊस घरात कसं काय पाऊस येईल? घरात ठेवायचं ते.
तुला पावसात ठेवायचं एक ते बॉक्स.
पहिले कोण टाकणार पहिले पैसे?
तू.
आण आत माझ्या बॅगमधून आण बरं.
आणि आणि आता मी तर अभ्यास करलाय.
माझी बॅग घे. मग घे ना बॅग, मी पैसे टाकतो ना पहिले.
ओके, मग एक ना बाबांनी दिले फाईव्ह पैसे आणि एक काकानी दिले, एक काकानी दिले, एक काकानी दिले.
हं. हा, मग ते कुठं गेले?
त्याच्या मम्मीने घेतली त्याची कोथिंबीर.
हं. मम्मीकडून घेऊन टाक मग.
नाही तेव्हा फार जड जड उचले.
पण आहे का शिवडा दिले?
हा.
त्याच्या हातात द्या ना, तो टाका.
धर.
अभ्यास केल्याबद्दल टाकले बरं का, दिले पप्पाने.
आता हे खोलायचे.
हं. खोलायचं नाही, इथून टाकायचं. ते खोलायचं नाही, ते चावी मीच लपून ठेवणार.
तर काय काय आणि हे पैसे साचल्यावर काय करणार पिल्ल्या तू? याचं काय करणार आहे?
घे.
आता आता इथून कसं खोलायचं असं?
हं. तिथून नाही खोलायचं, आता झालं. ते ठेवून द्यायचं, फुल भरलं ना एवढं, मग मग
मग काढायचं.
मग खोलायचं आणि सगळे पैसे भरून इथे ढग वॅक्सिन.
काढायचं. हा. हम्म.
हा.
नाही का पैसे माला माल होईल.
मग काढायचं आणि कोणाला पण द्यायचं मग.
हम्म. कोणाला पण नाही द्यायचं.
मग आपण करणार व्हाईट थाळी व्हाईट.
व्हाईट थार तेवढं देईल का व्हाईट थार?
त्याच्या
हा.
हम्म.
आजीकडून मिरगावच्या.
हम्म.
मग परत आजीकड म्हणजे ना.
हम्म. घरी मम्मीकडून.
मम्मीकडून तिथून नाही, वरून टाकायची.
बरं,
मम्मीकडून एकच रुपये दिला पप्पाने.
उलट
इथं
असं फिरव ना ते चावीचं आहे बाळा, इकडून इथून टाकायचं माशांच्या तिथून.
शिवने मनी बॉक्स मागवलाय, म्हणजे त्याच्या पप्पाला म्हणत होतं की मला आहे ना मनी बॉक्स द्या घेऊन, मी अभ्यास केला त्याच्यात पैसे टाकेन आणि पैसे साचले का त्याची थार गाडी घेईन.
पप्पा पप्पा पप्पा, हे आहे ना इथं इथं अकवायची पण नाही, त्यांनी इथं अकवायला नाही दिले बघ.
हा. हम्म.
हा, अकवायला नाही दिलं, पिवळं कलर.
हम्म. हा, ते कुठं आपल्या घरात द्यायचं ठेवून. घरात तर नवीन घर झालं का मग त्याला असं दोन काड्याला असं टांगून देऊ आपण.
म्हणजे कोणी काढून न्यायला लपून ठेवावा लागतो तो बॉक्स.
पप्पा, त्या हातात धरून जायचंय त्या एक असं
हम्म. हम्म.
काय
घेऊन जायचं असं असं
रस्त्या मागायला जायचंय.
हा, असं.
असं आणि इथून धरायचंय पण इथून.
हम्म. हम्म.
आणि कोणा कोणाकडे पैसे मागायचे त्याचे टाकायला.
पप्पा, तुला खोलून दाखवतो.
हा, नको दाखवू खोलून.
दाखव दाखव
खोलायचं नसतं ते, त्याच्यात फक्त पैसे टाकायचे असतात.
एकदा टाकल्यावर नाही टाकायचं, आता पूर्ण भरलं का मगच देते.
दाखवतो ना मी पप्पा, मी
भारी आहे रे ती क्वालिटी चांगली आहे लाकडाचं. मऊ.
मीशोवरून मागवलाय ना,
खोलतो ना पप्पा,
हम्म.
कितीला बसला?
मी तुला खोलून दाखवतो.
300 रुपये काहीतरी. बरं बसलं.
मनी
खोल ना पप्पा.
खोलायचं नसतं ते, त्याच्यात ना पैसे.
पूर्ण भरलं का मग खोलायचं राहतं नाही.
पैसे साचले तर मी स्कॉर्पिओ घेणार आहे.
स्कॉर्पिओ घेणारे पैसे साचल्यावरती, त्याच्यामुळे अभ्यास करतोय का तू?
ओके.
<laughs> शिव म्हणतोय मी अभ्यास केला आणि पैसे साचतील माझ्याकडं, मग मी स्कॉर्पिओ घेणार आहे. स्कॉर्पिओ गाडी कशी असते रे?
अशी मी त्याला सगळं ब्लॅक ब्लॅक असती.
ब्लॅक कलर असतो का?
हा,
थार पण ब्लॅकच असते ना पण.
ते पण ब्लॅक असत. ते काकानी कशी थार गाडी होती, म्हणजे काकानी कशी स्कॉर्पिओ घेतली होती तशी घेणार आहे आपण.
हम्म. हा का, तशी घ्यायची का शिवला पैसे साचून, म्हणून शिव ना अभ्यास करतोय फास्ट फास्ट मध्ये.